बारावीचा निकाल एकवीस मे रोजी जाहीर झाला. ठाण्यातील श्रीरंग कॉलेजमध्ये शिकणाऱ्या आदित्य नितीन गोखले या विद्यार्थ्याने बारावीच्या विज्ञान शाखेमध्ये चौऱ्याण्णव टक्के गुण मिळवले आहेत. आदित्य गोखले हा ठाणे मार्केट येथील लाहोजी हाईट्स येथे राहतो. विज्ञान विषयात त्याला शंभरपैकी नव्याण्णव तर भौतिकशास्त्रात शंभरपैकी चौऱ्याण्णव गुण मिळाले आहे. आदित्य गोखले याचे आई वडील दोघंही सी ए आहेत आणि दोघंही वाणिज्य शाखेचे पदवीधर आहेत. त्यामुळे आपल्या पालकांनी माझ्यावर कधीही अभ्यासात दबाव आणला नाही, असं देखील आदित्य याने सांगितलं आहे. आदित्य गोखले यांनी बारावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना सांगितलं की जास्त दडपण घेऊन अभ्यास करू नका, असं माहिती त्यांनी दिली आहे.
नमस्कार, माझं नाव आदित्य नितीन गोखले. मी इयत्ता बारावीमध्ये शिकतो आहे आणि आत्ता नुकताच बारावीचा निकाल जाहीर झाला आणि मला सायन्सच्या पी सी एममध्ये overall ninety four point five percent मिळाले आणि फक्त गणित विषयामध्ये मला मॅथ्समध्ये ninety nine out of hundred मिळाले.
तर ठाण्यामध्ये तू प्रथम आहे, कशा प्रकारे वाटतंय, कशा प्रकारे आपली अभ्यास केली होती आणि पालकांचा कसा सपोर्ट होता?
हो, नक्कीच मला खूपच आनंद होतो आहे आणि माझे जे शिक् जे काही शिक्षक आहेत जे किंवा ज्यांनी मला सपोर्ट केलं, माझे इस्पेशली माझे पालक आणि बाकी पण माझे मित्रपरिवार वगैरे सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केलं. त्यामुळेच मला वाटतं की मी इथपर्यंत पोचू शकलो.
मला माझ्या मुलाबद्दल अभ्यासाच्या बाबतीत एक प्रकारचा कॉन्फिडन्स होता, कारण तो पहिल्यापासून सातत्याने परिश्रम घेत होता. पण जेव्हा दहावीनंतर त्यांनी ठरवलं की सायन्स घ्यायचं आहे, तर ह्याबाबत आम्हाला थोडी साशंक होतं, कारण आम्ही मी आणि माझी मिसेस आम्ही दोघेही चार्टर्ड अकाउंटंट आहोत आणि कॉमर्स बॅकग्राऊंडचं. म्हणून मग आम्ही थोडासा लोकांना चौकशी केली की कु नक्की कसं जावं, काय करावं, त्यांनी जो निर्णय घेतला तो बरोबर आहे का. आणि ज्या काही आजकाल ॲप्टिट्यूड टेस्ट आपल्याला वेगवेगळ्या क्लासेसमधनं होतात किंवा वेगळ्या इन्स्टिट्यूशन्समधनं, तर त्याचा नक्कीच फायदा झाला मला.
खूप आनंद झाला. एकतर मुलगा म्हणजे मुलाने जे सातत्य दाखवलं प अभ्यासात आणि त्याची तब्येत कधीही बिघडली नाही, कधीही त्यांनी कंटाळा केला नाही की आज मला कंटाळा आला आहे, मला अभ्यास करायचा नाही आहे. त्याच्या याच्या शाळेच्या आणि कॉ कॉलेजच्या आणि सरांच्या मार्ग म्हणजे क्लासच्या सरांच्या मार्गदर्शनात इतका तो म्हणजे त्याने खूप त्याने ते केलं, टाईमटेबल स्वतःचं बनवलं आणि जसं जसं त्यांच्या प शिक्षकांनी त्याला सांगितलं त्याप्रमाणेच अभ्यास केला, तर खूप आनंद आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.